आणि रंगलेल्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी शिववंदना सादर करण्याची परवानगी दिली. ह्याच्यातच शिवाजी महाराजांच्या अख्ख्या चरित्राचं सार आहे असं मी म्हणेन. त्यानंतर प्रेमळ कृष्णाच्या कृष्णगीतानंतर कर्तव्य तत्पर आणि कर्मतत्पर श्रीकृष्ण ज्यांनी आचरला त्या शिवाजी महाराजांची शिववंदना इथे होती आहे. हा एक योगायोग आहे. मी सर्वांना प्रार्थना करतो की ज्यांना शक्य आहे त्यांनी उठून उभं राहा.
शक्य असेल तर.
पण नको हलायला हा, ते माईक पुढे फाडतील वायरी वगैरे.
धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले.
राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते.
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही.
देवमस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा.
मुलुख बडवावा की बुडवावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
धर्मस्थापनेसाठी
धर्मस्थापनेसाठी.
शिवरायाचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे सलगी देणे,
शिवरायांचे सलगी देणे कैसे असे.
कैसे असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिजे तो योग.
राज्य साधनाची लगबग,
राज्य साधनाची लगबग कैसी केली.
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे?
काय लिहावे?
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांसी आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्तिरूपे.
कीर्तिरूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनांसी आधारू.
बहुत जनांसी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की.
जय. जय.